सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस, दुसऱ्या ओव्हरचा खेळ सध्या प्रगतीपथावर. सेकंड ओव्हरमध्ये गोलंदाजी केली जाते. एक चांगला ऑलराऊंडर नवी मुंबईचा गोलंदाज धीरज, आणि पाहू शकाल त्याच्यासाठी क्षेत्ररक्षण अतिशय चांगलं सजवण्यात आलंय. सेकंड मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये चंद्रकांत यांच्यासाठी फ्लिक केलाय ऑन साइडला, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक रन इथे कंप्लीट केली जाते चंद्रकांत यांच्या माध्यमातून. खातं इथे पुढे सरसावलं जाईल टीमचं. धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 7. तर हा चांगला खेळ मी म्हणेन चंद्रकांत शिंदे यांचा. त्यांना माहिती आहे ज्या पद्धतीने विकेट्स आपण गमावल्यात, कुठेतरी आपल्या टीमला सावरावं लागेल. धावसंख्या स्ट्राईक रोटेट करून इथे जमवता येईल. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे. पुन्हा एकदा ते चित्र पाहायला मिळते. लगातार रिव्हर्स अटेम्प्ट केले जातात. खराब क्रिकेट इथे क्लिसनच्या माध्यमातून, परंतु एक सिंगल इथे कंप्लीट केली जाईल. अंपायरचा इशारा येतोय लेग बायच्या स्वरूपामध्ये. अजित पुत्रन सर, भरपूर वर्षाचं टेनिस बॉल क्रिकेट ज्यांच्या माध्यमातून खेळलं गेलं, भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स ज्यांच्याकडे आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल हेमंत कोळी जे माहुलचे पंच आहेत, त्यांनी देखील भरपूर क्रिकेट खेळलंय आणि ते देखील खूप चांगल्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात या स्पर्धेसाठी. तर गोलंदाज पुन्हा एकदा येतोय धीरज. यावेळेला ऑन साईडला स्वीप करण्याचा प्रयत्न, टॉप एज घेऊन तुम्ही पाहू शकाल थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक येतोय. फाईन लेगच्या दरम्यान खूप चांगला झेल त्याने पकडला. फलंदाज बाद, आणखीन एका विकेटचं पतन. चौथा गडी इथे बाद होतोय. टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचल्यापर्यंत 8, 4 गडी बाद, टीम अतुल 11 पनवेल.
लई दिवसाच होत मनान, आज दिवस उगवला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
Thank you. तर आपल्या मंचावर आपण एक सन्मान करणार आहोत. आपले विशेष अतिथी आपल्या मंचावर उपस्थित झालेले आहेत. आदरणीय एकनाथ ठाकूर साहेब, रायगड जिल्हा उपाध्यक्ष आहेत RHSH चे. तर त्यांचा सन्मान या स्पर्धेच्या आयोजकांच्या वतीने केला जातो. आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. आई भवानी आपल्याला आई एकविरा उदंड आयुष्य देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यशाची अनेक शिखरे आपण पादाक्रांत करू हीच प्रार्थना करून आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जात आहे. सुस्वागतम एकनाथजी ठाकूर साहेब, आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक असं स्वागत. तर 4 विकेटचं इथे पतन झालंय. लगातार विकेट इथे पडतायत आणि त्याचमुळे अतुल 11 थोडंसं बॅकफुटवर आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये चाललेत.
संजय नवीन बॅट्समन. तर गंगाधर पुन्हा एकदा सेकंड स्पेल मध्ये हलक्या हाताने फक्त दिशा दिली, सिंगलने स्ट्राईक रोटेट केली ते बॅट्समन संजयने आणि धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 9. स्ट्रायकिंग एंडला येतोय क्लिसन.
आउट झालं, साईडला कट करणार.
मैदानामध्ये सध्या क्लिसन खेळण्यासाठी सज्ज होईल. टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळाली 9 धावा. Third over in progress. 4 गडी बाद झालेत. लगातार तोच स्ट्रोक इथे पाहायला मिळतो. उजव्या हाताचा फलंदाज ज्यावेळेला टान्स चेंज करतो, रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, भरपूर वेगाने, भन्नाट वेगाने इथे गोलंदाजी केली जाते. गोलंदाज गंगाधर इंगोलेच्या माध्यमातून आणखीन एक निर्धाव चेंडूची सांगता इथे होत असताना धावा स्कोरबोर्ड स्थिर आहेत, धावा आहेत 9. युवा प्रतिष्ठा चषक 2019 मध्ये आज तुम्ही पाहू शकाल खुल्या गटातील क्रिकेटचा महासंग्राम आपल्या समोर रंगेल. अनेक दर्जेदार संघ या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी येतील आणि त्यातली ही पहिली मॅच आपल्या समोर. यावेळेला टॉपेज घेऊन चेंडू थर्डमॅन बाउंड्री लाईनच्या दिशेने जाईल. पहिला चौकार इथे नक्कीच टीम अतुल 11 पनवेलच्या खात्यामध्ये येतो आणि या चौकाराबरोबर टीमची धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली 13 या आकड्यावर. 13
हाय कोली चोरील्या कोली मुंबईच्या किनारी, अग मारलीन गोली हाणल्यान गोली, चल जाऊ बाजारी.
13 धावा फलकावर लागल्या. चौकार इथे मात्र पहिला इथे आपण पाहिला. पुन्हा एकदा खेळण्यासाठी तयार आणि यावेळेला तुम्ही पाहू शकाल यष्ट्यांचा वेध घेतलाय. फलंदाज बाद, विकेटचं पतन होतंय. पाचवा गडी देखील तंबूच्या दिशेने. 5 गडी बाद 13 अशी टीम अतुल 11 पनवेल या टीमच्या आतापर्यंतचा खेळ आणि त्यांची अवस्था. कारण यामध्ये तुम्ही पाहिलं असेल गोलंदाज गंगाधर ने आतापर्यंत विकेट घेतल्या 4.
कोण गेला बॅट्समॅन? हा दिसला नाही मला. बॅट्समन विचारा, बॅट्समॅन आउट झालेला आहे, इकडे बसवलंय.
तर राकेश येत आहे स्ट्रायकिंग एंडला, नवीन बॅट्समन. सुरेख गोलंदाजी गंगाधर यांची. आणखीन एक आउट स्विंगर, टप्पा पडल्यानंतर थोडासा बाहेर जातोय. कडे कडे फटका मारण्याचा प्रयत्न राकेश यांचा फसलाय. विकेट किपरचा वेध घेणारा हा चेंडू. आणखीन एक निर्धाव. चेंडूची सांगता इथे होत असताना 13 धावा फलकावर, 5 गडी बाद झालेत. 5 पैकी 4 फलंदाजांना बाद केले. गोलंदाजी करत असताना गंगाधरने एक विकेट मात्र खात्यामध्ये जाते धीरजच्या. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना याला फटका चांगला आहे राकेश याच्या बॅटमधून. चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने, क्षेत्ररक्षण दर्जेदार तिथे होतंय. धावा तर आपल्या टीमसाठी नक्कीच 2 वाचवलेल्या पाहायला मिळतात त्या क्षेत्ररक्षकाने. 2 धावांबरोबर टीमच्या टोटलमध्ये धावसंख्येत वाढ होते. धावा झाल्या स्कोरबोर्डवर आतापर्यंत 15. तर 3 षटकांचा इथे खेळ संपला. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा झाल्यात 15, गडी बाद झालेत 5. टीम अतुल 11 पनवेल टॉस हारल्यानंतर बॅटिंग करत असताना
सावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. सावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो गो पारू दर्याचे पूजेला, जाऊ चल गो.
तर गुफरान येतात ओव्हर नंबर 4 मध्ये. सारसोळ्याचा हा खेळाडू ऑन साईडला स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने यावेळेला पुल केलाय. एकने ते कंप्लीट होईल आणि एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. स्ट्रायकिंग एंडला त्यात राकेश. टीमची धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली या सिंगल बरोबर आतापर्यंत 16 या आकड्यावर. 16 ऑन स्कोरबोर्ड. षटक क्रमांक प्रगतीपथावर असताना हे चौथं. 5 ओव्हरची मॅच, 16 धावा आतापर्यंत फलकावर लावल्यात. टीम अतुल 11 पनवेल या संघाने टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न आणि इथून आता मोठमोठे फटके मारावे लागतील. कमीत कमी 35-40च्या आसपास इथे पोहोचावं लागेल, म्हणजे तिथून एक फायटिंग मॅच नक्कीच होऊ शकते या टीमच्या दरम्यान. कारण सकाळचं सत्र आहे, बॅटवर ज्या वेगाने बॉल आवश्यक असतो त्या वेगाने येताना दिसत नाही. या ऑन साईडला फटका चांगला, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत योगेश भगत गॅरो. खूप चांगलं क्षेत्ररक्षण आणि तेवढी चांगली फेकी. राकेशला मिळतील 2 धावा. टीमची धावसंख्या डबलने पुढे जाते. धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 18 या आकड्यावर. 18 run, loss of 5 wicket. Team Atul 11 Panvel. 5 षटकांचा हा सामना. यावेळेला चौथं षटक प्रगतीपथावर. गुफरान करतोय गोलंदाजी. मॅन फ्रॉम सासोळे, नवी मुंबईचा खेळाडू पुन्हा एकदा इन ऍक्शन राकेशच्या समोर.
फटका इथे फसलाय, बॅटची कडा घेऊन चेंडू मात्र गली रिजन मध्ये, तोपर्यंत फक्त एक सिंगल मिळेल राकेशला आणि या सिंगल बरोबर धावा झाल्या स्कोर बोर्डवर 19, 19 रन. पहिलं सत्र आपल्या समोर. आजच्या या पहिल्या मॅच मध्ये अतुल इलेव्हन पनवेल आणि वरद हरसिद्धी नवी मुंबई या टीमच्या दरम्यान ही मॅच रंगते. टॉस इथे जिंकला होता वरद हरसिद्धी नवी मुंबई या संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आतापर्यंत हा निर्णय अतिशय चांगला मी म्हणेन, ज्या पद्धतीने गोलंदाजांनी साथ दिली आहे कॅप्टनला. रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, खराब स्ट्रोक सिलेक्शन इथे पाहायला मिळतंय आणि अशा यावेळेला डेथ ओव्हरमध्ये तुम्हाला सरळ बॅटने खेळावं लागेल. धावा त्याच दिशेने येतील, परंतु इथे खराब स्ट्रोक सिलेक्शन. टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 19, 19. सध्या षटक क्रमांक चौथं इथे चालू असताना या षटकातले 2 चेंडू अजूनही शिल्लक. आता तर फटका चांगला आहे, मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक डीप मध्ये सज्ज होत आहेत. एक रन इथे कंप्लीट होईल आणि एकाच धावेवर समाधान मानत असताना हा फलंदाज या सिंगल बरोबर धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 20, 20. शेवटचा चेंडू शिल्लक या चौथ्या षटकातला. 5 ओव्हरची मॅच आपल्या समोर रंगत असताना आणि शेवटचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय गुफरान, त्याच्यासमोर खेळतोय बॅट्समन राकेश. आतापर्यंत चांगला खेळ केलाय राकेशने, हाफ ट्रॅकर आणि यावेळेला राकेशच्या बॅटमधून धमाका. चेंडू चाललाय सीमारेषा पलीकडे, पहिला षटकार येतोय, युवा प्रतिष्ठा षटकार.
बाया ठाकुर्ली गावा मधी गो बाया, मोठे गावचे गावान गो. मोठे गावांची मोठी आई गो, बसली देवीचे पाड्या ठाई गो.
तर शेवटचा षटक टाकण्यासाठी येत आहेत योगेश भगत, मॅन फ्रॉम वाशी, नवी मुंबई. आणि पहिला बॉल ऑन साईडला हलक्या हाताने फ्लिक केलाय, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, वाईडिश लॉंग ऑनला जोपर्यंत जातील तोपर्यंत सिंगल इथे कंप्लीट केली जाईल आणि या सिंगल बरोबर धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 27. 5 गडी बाद झाले, 27 धावा. या ओव्हरमध्ये धावा पाहिजे टीम अतुल इलेव्हन पनवेलला. 40-42च्या आसपासचं लक्ष जर प्रस्थापित केलं तर मॅच मध्ये नक्कीच मजा येईल, कारण पहिला सामना आपल्या समोर इथे रंगतोय आणि चांगलं कमबॅक इथे करू शकतो अतुल इलेव्हन पनवेल संघ.
नौका संघ आहे. मगाशीच माहिती दिली होती चंद्रकांत शिंदे यांनी. बॉल हवेत, कॅप्टन येतोय गणेश करांडे, दोन क्षेत्ररक्षक आहे. जजमेंट अतिशय चांगलं, फलंदाज बाद, विकेटचं पतन. सहावा गडी Rakesh back to the pavilion.
बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
खूप चांगलं संगीत आणि आतापर्यंत धावा स्कोरबोर्डवर लागलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. 27 गडी बाद झालेत,
6.
6. यावेळेला लँड होतोय बॉल, एक ने ते कंप्लीट होईल, दुसरी धाव देखील यशस्वीरित्या कंप्लीट केली जाते. तिसऱ्या रनसाठी ते कॉल केला गेला आणि तिसरी धाव देखील इथे कंप्लीट केली जाईल. 3 धावा इथे कंप्लीट केल्या दोन्ही फलंदाच्या माध्यमातून. खूप चांगली रनिंग बिटवीन the wicket. 3 धावांबरोबर टीमची धावसंख्या स्कोरबोर्ड जाऊन पोहोचली 30. बन्ना येतात नवीन बॅट्समन. धावा झाल्या 30, 30 ऑन स्कोरबोर्ड. षटक क्रमांक मैदानामध्ये चालू असताना हे पाचवं अंतिम षटक. यावेळेला आउटसाइड ऑफ स्टंप हेमंत कोळी इशारा करतात, हा खराब चेंडू असेल. एक्स्ट्रा रन टीमच्या टोटलमध्ये ऍड होईल. एक्स्ट्रा बरोबर धावसंख्येमध्ये भर होते. धावा झाल्या स्कोरबोर्डवर आतापर्यंत 31, 31 रन. शेवटचं षटक प्रगतीपथावर असताना टीम वरद हरसिद्धी नवी मुंबईकडून गोलंदाजी करतोय गोलंदाज योगेश भगत उर्फ गॅरो. ऑन साईडला खेळून काढलाय, मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. डीप मध्ये एक रन इथे कंप्लीट होईल आणि भरपूर वेगाने तिथे क्षेत्ररक्षक येतोय. दुसऱ्या रनच्या प्रयत्नामध्ये फलंदाज मात्र बाद.
आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. नको मुंबई नको पुणा, आव नको नको मना गोवा, किल्ला कुलाबा मना खंदे.
तर नवीन बॅट्समन येतात मैदानामध्ये.
शारिक. धावा झाल्या स्कोर बोर्डवर आतापर्यंत 32. शारिक मैदानामध्ये खेळण्यासाठी सज्ज होतात. अजूनही 2 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. या ओव्हर मधला शेवटचं सत्र, शेवटचं षटक आपल्या समोर प्रगतीपथावर असताना गोलंदाज योगेश भगत रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. फटका चांगला आहे, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, डीप कव्हर पॉइंटला. मला वाटतंय सध्या ज्या पद्धतीने आपल्या इथे ब्रिजचे कामं चालू आहेत, इथे JNPT मध्ये येण्यासाठी, वसाहतीमध्ये येण्यासाठी भरपूर वळणं घेऊन यावे लागतात. तसंच एक वळण घेतलं या बॅट्समनने आणि धावा झाल्या स्कोरबोर्डवर या सिंगल बरोबर आतापर्यंत 33. न्यू अहमदाबाद स्पोर्ट्सचे भगवान इथे उपस्थित होत आहेत. Welcome भगवानजी, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करतो. नासचे भगवान यांचं इथे आगमन होत आहे न्यू अहमदाबाद स्पोर्ट्सच्या माध्यमातून, त्यांचं हार्दिक स्वागत.
रनला आउट झाला.
तर एक रन इथे कंप्लीट होते. सेकंड रनसाठी इथे फलंदाज बाद.